नमस्कार सर्वांना. नमस्कार गोविंददादा काळे दादा, आराधना समूहावर आपले स्वागत आहे. गोविंददादा हे जलसंपदा खात्यातून भंडार अधीक्षक म्हणून निवृत्त झाले आहेत. दादांनी मराठी व हिंदीतून चरित्र कादंबरी, काव्यसंग्रह, आत्मचरित्र, ओवीबद्ध चरित्र, ऐतिहासिक कादंबरी अशा विविध प्रकारचे साहित्य प्रकाशित केले आहे. या सर्व साहित्यात त्यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या चरित्रावर विशेषत्वाने लेखन केले आहे व त्यांच्या अनेक आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. मनोरमा साहित्य पुरस्कार, रानशिवार, शाहीर अमर शेख, शिवांजली इत्यादी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला आहे. विशेष म्हणजे बेलभंडार या चरित्र कादंबरीवर सोलापूर विद्यापीठातून सौ सुशीला पिंजारी वलेकर यांनी MPhil केले आहे. तसेच धरणगाणी या काव्यसंग्रहातून सोलापूर विद्यापीठात गावठाण या कवितेची व स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात नांदेडमध्ये उतराई या कवितांची अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. असे विविधांगी लेखन करणारे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभले आहे. ते आज संत कान्होपात्रा यांच्या संदर्भात आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी दादांना विनंती करते की आपण आपला संवाद सुरू करावा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार आणि विशेषतः आराधना समूहामधील सर्व ताईंना माझा नमस्कार आणि त्यांचे मनपूर्वक आभार. संयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे शतशः आभार. हा हा तर <clears throat> मी संत साहित्याकडे कसा वळलो, मी कुठल्या खात्यामध्ये नोकरी करत होतो हे तर आता माझ्या परिचयामधून तुम्हाला समजलंच आहे. तर माझी बदली अगदी रिटायरमेंटच्या अगोदर साधारण एक 2-3 वर्ष पंढरपूरला झाली. असं शेवटच्या क्षणाला बदली होणं म्हणजे थोडंसं वाईट वाटतंच, कारण सगळं कुटुंब परिवार वाढलेला असतो आणि तो बदलीच्या ठिकाणी काही घेऊन जाता येत नाही. आणि मग मी एकटाच गेलो, पण बदली अशा ठिकाणी झाली होती की पंढरपूरला, दक्षिण भारताची काशी पंढरपूरला समजलं जातं. आणि अशा ठिकाणी एका बाजूनी मला आनंदही होत होता आणि एका बाजूनी थोडंसं वाईट पण वाटत होतं. आनंद एवढ्यासाठी की पांडुरंगाच्या दारामध्ये आपण जातोय, पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये जातोय, त्या पावन भूमीमध्ये आपला कालखंड जातोय, ह्याचा मला एक आनंद होता. आणि मी एकटाच तिथे गेलो होतो, त्यामुळं मला वाचायला लिहायला बराचसा वेळ मिळाला आणि हा वेळ मी सार्थकी लावला. एक दिवस असाच मी निवांत बसलो असताना मला थोडीशी अभंगाची आवड, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं चरित्र मी पूर्ण अभंगामध्ये 21 अध्याय आणि आरतीसह लिहिलेलं आहे. त्यामुळे सहज मला एक अभंग लिहावासा वाटला आणि मग तो सुचत सुचत गेला. तर तो अभंग कुठला? चांगले वाईट दाखवितो डोळा, काय करू गोळा समजेना, गोंधळले मन करिता चिंतन, झाली आठवण देवा तुझी. मी गोंधळून गेलो त्यावेळेस नेमकी देवा तुझी आठवण झाली. का झाली? तर असाच अर्जुन गोंधळलेला होता, त्यावेळेस तू देवा त्याला मार्गदर्शन केलं. माझंही मन थोडंसं गोंधळलंय, मलाही थोडंसं मार्गदर्शन व्हावं. सर्वत्र पाहिला भक्तांचा सोहळा, संत कळवळा ध्यानी आला. कसे गुणगान गावे अविरत, मर्म जाणतात संतजन. निंदाही सोसून जाणतात वर्म, पाळती स्वधर्म संत सारे. तुझ्या भोवताली संतांचा मेळावा, संग तो घडावा त्यांचा मला. काय ते चांगले काय ते वाईट, कळो वहिवाट संतांचीच. गोविंदा वाटले अंतरी आवड, करावी निवड संतांचीच. देवापेक्षा मला संतांचीच वेड लागली. त्याचे कारण म्हणजे संतांनी समाजाला सहिष्णुता, करुणा, दयाबुद्धी, आस्था, आर्जव, समानता या गुणांचे महत्व पटवून दिले. आपण 21व्या शतकाकडे चाललो आहोत हे जरी खरे असले तरी काही वेळा वाटते आपण उलट्या दिशेने चाललोय. आवर्तनाची पुन्हा पुन्हा गरज आहे असे वाटते. मानवी चेहरा असलेली संस्कृती टिकविण्यासाठी, ती वाढविण्यासाठी, तिच्या कक्षा रुंदावण्यासाठी संत साहित्याचे पुन्हा पुन्हा स्मरण केले पाहिजे. ही काळाची गरज आहे. हे डॉक्टर प्रभाकर देशमुख शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या अंतर्गत असलेल्या आराधना समूहाने हे नवरात्राचे 9 दिवस स्त्री संतांचे स्मरण करून त्यांच्या विचारांची पेरणी समाजात व्हावी यासाठी त्यांनी राबवलेल्या त्यांच्या या उपक्रमाचे मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. समाज म्हणे संतांच्या विचारांनी स्वच्छ करावीत म्हणून मी सुद्धा खारीचा वाटा म्हणून संत साहित्याचा जागर करण्याच्या दृष्टीने गोविंदाची प्रबोधनवाणी म्हणून एक पुस्तक सन 2022 मध्ये प्रकाशित केले. त्यामध्ये ज्ञानदेव आणि नामदेव समकालीन 12 संत आणि 10 समाज सुधारक यांच्यावर जीवनावर अभंगातून प्रकाश टाकला. ज्ञानदेव आणि नामदेव समकालीन संतांच्या मध्ये संत कान्होपात्राही होत्या, पण त्यांच्या जन्मकाळाबद्दल वेगवेगळी मते असून त्यांचा जन्म 1450 ते 1480च्या दरम्यानचा असावा असे एका इतिहासकाराने म्हटले असल्याने त्यांचे चरित्र पुस्तकातून कमी केले.
ही गोष्ट मनाला कुठेतरी टोचत होती. त्यांच्यावर लिहिण्याऐवजी बोलण्याची संधी आपल्या संस्थेने दिली, त्याबद्दल संस्थेचे पुनश्च आभार. तर आजच्या माझ्या व्याख्यानाचा विषय आहे संत कान्होपात्रा. संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळा, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई, संत मीराबाई या सर्व संत 13व्या शतकापासून ते 17व्या शतकामध्ये होऊन गेल्या. या स्त्री संतांना संतत्वाचा मार्ग सापडण्याचं काय कारण घडलं असेल? ते कारण घडलं नसतं तर या संत झाल्या असत्या का? खरंच असं घडलं म्हणूनच यांना स्त्री संत होण्याचं भाग्य लाभलं असं मला तरी वाटतं. ते घडलं असं की 13व्या शतकात खरा धर्म झाकला होता. धर्माच्या नावाखाली, परमार्थाच्या नावाखाली व्रतवैकल्य, सोळे ओळे इत्यादी बाह्य आचरणांना महत्व प्राप्त झाले होते. माणूस माणसाला कमी लेखत होता. शिवाशिवी, उच्च नीच, अस्पृश्यता याला उधाण आलेलं. खालच्या समाजाला परमार्थाची दारे बंद होती. शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांना धर्माचा किंवा भक्तीचा अधिकार नव्हता. तेव्हा संत ज्ञानेश्वरांनी समाजाचा आत्मिक उद्धार व्हावा, परमार्थ क्षेत्रात समानता प्रस्थापित व्हावी, लोकांना खरा धर्म समजावा आणि आत्मविकासाचा खरा मार्ग उपलब्ध व्हावा म्हणून ज्ञानदेवानी सर्वांच्या हृदयाला स्पर्श करून जाईल अशा भगवद्गीतेवरील टीका किंवा भाष्य मराठीत लिहिले आणि सर्वांसाठी परमार्थ खुला केला. भक्तीसारखा साधा सोपा आणि सर्वांच्या पचनी पडेल आणि सर्वांना पाळता येईल असा साधा मार्ग उपलब्ध करून दिला आणि तो म्हणजे वारकरी संप्रदाय, अर्थात भागवत धर्म. वारकरी संप्रदायाचं लोण सर्व स्तरात पोचलं, त्यामुळं क्षुद्र, अतिशूद्र, पुरुष आणि स्त्रिया संत होऊ शकल्या. यामध्ये अनेक नावे सांगता येतील. त्यातील एक नाव म्हणजे संत कान्होपात्रा तर आहेच, शिवाय संत नामदेव, संत सावतामाळी, संत गोरोबा कुंभार, संत नरहरी सोनार, संत सेना महाराज, संत चोखोबा, संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळा इत्यादी आणि बरीच नावे आहेत. या संतांमध्ये संत कान्होपात्रा या संतांचा आपण आज विचार करणार आहोत. तर संत कान्होपात्रा ही मंगळवेढ्यातल्या एका श्यामा नायकिनीची मुलगी. त्याला काही पुस्तकामध्ये नायकीन म्हटलंय, काही पुस्तकामध्ये गणिका म्हटलंय, काही पुस्तकामध्ये देवदासी म्हटलंय, काही मध्ये वेश्या म्हटलंय. अशा बऱ्याच नावानं या श्यामा गणिकेचा उल्लेख झालेला आहे. आणि या श्यामा गणिकेच्या पोटी कान्होपात्रा नावाची एक गोड मुलगी जन्माला आली. कोळशाच्या खाणीत रत्न सापडावं अशी ही कान्होपात्रा गणिकेच्या पोटी जन्माला आली.
तिच्या जन्माच्या वर्षात मतभेद आहेत, तरीही 15व्या शतकाच्या मध्यानंतरच्या काळात तिचा जन्म झाला. कान्होपात्राच्या आईचा दिवस म्हणजे रात्र, तिला जणू प्रकाशाचं वावडच होतं. नायकिनीच्या घराला प्रकाशाची दारं कधीच लागलीच नाही. अशा अंधारमय जगात जन्मलेली मुलगी सुंदर होती, अतिशय सुंदर होती. अगदी अगदी पूर्वीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर सूर्याला म्हणते उगू नको आणि चंद्राला म्हणते मावळू नको, असं तिचं सौंदर्य होतं. आणि ही छोटीशी मुलगी या अंधारामध्ये इकडं तिकडं दुडू दुडू पळू लागली. साधारणतः ती 9 वर्षाची असताना तिला काही प्रश्न पडू लागले. विचारणार कुणाला? आईलाच विचारणार. आईला ती विचारू लागली, कितीतरी बायका देवळात जातात, कथा ऐकतात, भजनाला उत्साहाला जातात, तू पण रोज रात्री नटून थटून देवळात जात असतेस, मग मला का घेऊन जात नाहीस? आई काय उत्तर देणार? आई एवढंच म्हणाली, बाळा तू मोठी झाल्यावर माझी अडचण येईल तुझ्या लक्षात, पण आता तुला नाच गाणं शिकणं अत्यंत गरजेचं आहे आणि आपण त्या नाच गाण्याची सुरुवात करूया. आणि आईच्या हाताखाली नृत्य गायनाचे शिक्षण कान्होपात्रा घेऊ लागली. नाच गाणं शिकत शिकतच तिचं वय वाढू लागलं. देवाची गाणी म्हणताना कान्होपात्रा देवाण विसरून जाऊ लागली. कृष्ण मुरारीच्या लीला गाण्यातून व्यक्त करताना तिचा ऊर भरून यायचा आणि ते एका अलौकिक सुखात न्हावून निघायची. ती ज्ञानदेवाचे अभंग म्हणायची, त्यांच्या विरहिण्या म्हणायची. संत नामदेवाचे बाळ क्रीडेचे अभंग म्हणताना तर ती कृष्णरूप व्हायची, कृष्णाचं सोंग घ्यायची आणि गोड गळ्यातून निघणाऱ्या सुरेल आवाजात अभिनय करून गवळणी म्हणू लागली. यातच तिने तारुण्यात प्रवेश केला. कृष्ण सख्याचा लीला गाताना नाचताना आपण मोहरून जातोय, आपण आपले राहत नाही याचा अनुभव तिला येऊ लागला. या वयात तिला आता सारं काही कळू लागलं होतं. आपल्या आईचं जीवन तिला समजू लागलं होतं. हेही तिच्या लक्षात आलं की अंतःकरणाच्या पावित्र्यापेक्षा या जगात श्रेष्ठ असं काहीच नाही. अनेक प्रश्नांची मनात गर्दी वाढत चालली. आईच्या मार्गाने जाण्याची वेळ आली तर अशा प्रश्नांनी तिचं तारुण्य अगदी करपून जाऊ लागलं. बाहेरच्या जगातल्या वखवकलेल्या नजरांनी ती हैराण होऊ लागली. या वयात तिनं कामसक्त विषय लोलपू जगाची धास्ती घेतली आणि तिनं कृष्ण सख्याच्या भक्तिप्रेमात स्वतःला झोकून देताना तिला बाहेरच्या जगाचा विसर पडायचा. विषय सुखाचे वाईट परिणाम ती ऐकून होती. विषय सुखाच्या विनाशातून देवादिक सुद्धा सुटले नाही.
विषयाचे संगती नाश पावले निश्चिती, भगे पडली इंद्राला, भस्मासुर भस्म झाला, चंद्रा लागला कलंक, गुरुपत्नी रतला देख, रावण मुकला प्राणासी, कान्होपात्रा म्हणे दासी. मंदिरात जायचा आपल्याला अधिकार नाही याचं त्याला खूप वाईट वाटायचं. दुपारी पुराण ऐकायला मंदिरात बायका जायच्या. तिला वाटायचं आपल्यालाही जाता आलं तर. आणि एक दिवस तिनं मंदिराच्या बाहेर दाराशी बसून पुराणिक सांगत असलेली उषा अनिरुद्धची विवाह कथा ऐकली. आणि ती विवाह कथा अशी होती की हा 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 तर श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न, त्याचा पुत्र अनिरुद्ध यांनी बलीची नात आणि बाणाची कन्या उषा हिच्याशी विवाह केला. त्या विवाहाची ती कथा पुराणिक सांगत होते. तर एका बाणाच्या कन्येनं म्हणजेच उषेनं शंकर पार्वतीची क्रीडा पाहिली. तिच्या मनात या क्रीडेबद्दल भावना निर्माण झाली. पार्वतीने ओळखले आणि सांगितले, तुलाही अशी क्रीडा करता येईल, पण केव्हा? तुला तुझे पती माहित नाही आणि तुझं लग्न कधी होणार हेही तुला माहित नाही, तुला काहीच माहित नाही. तर पार्वतीने पुढे सांगितलं की वैशाख शुद्ध द्वादशीच्या दिवशी रात्री स्वप्नात तुझ्याशी जो क्रीडा करील तोच तुझा पती होईल. आणि नेमक्या याच दिवशी तिला स्वप्न पडलं, कारण या क्षणाची, या दिवसाची ती वाट पाहत होती. तर वैशाख शुद्ध द्वादशीच्या दिवशी रात्री स्वप्नात तुझ्याशी जो क्रीडा करील तोच तुझा पती होईल या क्षणाची उषा वाट पाहत होती. आणि नेमक्या याच दिवशी स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तो तरुण तिला दिसला. आणि स्वप्न भंग झाल्यानंतर तिला वेध सुरू झाले की आता या तरुणाला शोधायचं कुठं, हा कुठून आला असेल, कसा असेल, कोण असेल. आणि त्या तरुणाने अक्षरशः स्वप्नामध्ये सुद्धा तिला मोहित करून टाकलं. तिला असं वाटू लागलं की हा जर तरुण आपल्याला भेटला नाही तर आपल्या जीवनामध्ये काहीही अर्थ नाही. तिनं तिची एक मैत्रीण होती, म्हणजे बाणाच्या दरबारामध्ये कुभांड नावाचा एक मंत्री होता. त्या मंत्र्याची मुलगी म्हणजे चित्रलेखा, ही तिची मैत्रीण होती. मग ती मैत्रिणीकडे धावत पळत गेली आणि तिनं सगळं सांगितलं की मला असं स्वप्न पडलं, असा तरुण आला वगैरे, आणि तो कोण असेल, कसा असेल, कुठं असेल. तर म्हणजे अगं जरा धम धर, सावकाश सावकाश, जरा सावकाश सांग. आणि मग त्या चित्रलेखीने अशी चित्र काढली, देवाचं काढलं, दैत्याचं काढलं, गंधर्वाचं काढलं, राजांचं काढलं, आणि ती तिला दाखवू लागली. आणि नेमकं उषाची दृष्टी अनिरुद्धच्या चित्रावर स्थिर झाली. चित्रलेखेने प्रयत्नपूर्वक हा विवाह घडवून आणला आणि उषेचं लग्न झालं. उषेचं लग्न झालं. उषेला स्वप्न पाहण्याचा अधिकार होता, कान्होपात्रेच्या मनामध्ये आलं, मला तर तोही अधिकार नाही, मग काय करायचं? आईसारखंच जीवन जगायचं का? असे एक ना अनेक प्रश्न कान्होपात्रेला सतावू लागले. यातच तिला ऐहिक जीवनाची घृणा वाटू लागली आणि तिला आठवण झाली नामदेवाच्या बाळक्रीडेतील श्रीकृष्णाची. त्याच्यावरच प्रीत केली तर, त्याचाच भक्तीला आपण लागलो तर. हळूहळू सारं जीवन त्या परमात्म्याला समर्पित करण्याचे विचार बळ धरू लागले. त्यातच तिच्या मनात यायचं, माझ्यासारख्या पापकुळात जन्म घेतलेलीला कोण स्वीकार करील का? देवानं आपला स्वीकार न करता आपल्याला झिडकारलं तर माझ्या मनातल्या शुद्ध विचाराला ग्रहण लागेल आणि वासनेनं वखवकलेल्या लोकांच्या हाती मी पडेन. तर काय करायचं? या विचारानं तिचा ऊर दडपून जायचा. पण आता पारमार्थिक मार्गाला सोडायचं नाही, भक्ती मार्गाला सोडायचं नाही. तिनं दृढनिश्चय केला. तेव्हा ती म्हणते, पतित तू पावना म्हणविसी नारायणा, जरी सांभाळी वचन ब्रिद वागविसी जाण, याती शुद्ध नाही भाव दृष्ट आचरण स्वभाव, मुखी नाम नाही कान्होपात्रा शरण पायी. कान्होपात्रेला ती नामदेवाची विरहिणी आठवू लागली. मने करून या ये विषयाचे संकल्प, तव ते अवघे होय कृष्णरूप. आणि ती कृष्णरूपामध्ये इतकी तन मन धनाने कृष्णरूपामध्ये मिसळू लागली किंवा तिच्या ध्यानीमनी कृष्ण दिसू लागला. गावदासी होण्याऐवजी देवदासी होण्याचा तिने संकल्प केला. त्या दिवशी पंढरपूरला जाणारी दिंडी मंगळवेढ्यातून जाणार होती. वारकऱ्याच्या तोंडी रामकृष्ण हरी स्वर कानावर पडू लागले. या जपाच्या तालावर वारकरी नाचत होते. ते ऐकून कान्होपात्रेच्या मनातील सुद्धा श्रीकृष्ण डोलू लागला. आणि खरंच रामकृष्ण हरी या जपामध्ये केवढं मोठं सामर्थ्य आहे असं मलाही एक वेळ जाणवलं आणि वाटलं की या जपावर रामकृष्ण हरी याच्यावरच आपण एक अभंग लिहावा. आणि पंढरपूरमध्ये असतानाच हा एक रामकृष्ण हरी याच्यावर एक मी तयार केलेला जो जप आहे तो आपल्या पुढे सादर करतो. रामकृष्ण हरी मंत्र असे थोर, मिटवितो घोर जगण्याचा. रामकृष्ण हरी अक्षरे ही सहा, सन्मार्गात रहा शिकविती. रामकृष्ण हरी एवढाच जप, पळवितो पाप मनातुनी. रामकृष्ण हरी मंत्र किती सोपा, सुगरण खोपा पिलासाठी. रामकृष्ण हरी आत्म्याचे संगीत, चैतन्याची ज्योत पेटे मणी. रामकृष्ण हरी घेतामुखी नाम, यात्राचारी धाम.
घडे त्यासी. रामकृष्ण हरी असो मुखी सदा, होईल फायदा क्षणोक्षणी. रामकृष्ण हरी जपाचे सामर्थ्य न घडे अनर्थ कदापिही. रामकृष्ण हरी देवासाठी साध मिटवितो वाद मनातला. मुखी ज्याचे येई रामकृष्ण हरी घडवितो वारी त्रिभुवनाची. रामकृष्ण हरी नामाची त्रिसूत्री अध्यात्माची मैत्री समजावी. पंढरीची वाट चाले वारकरी रामकृष्ण हरी मुखी त्यांचे. व्यर्थ बडबड बंद करा सारी रामकृष्ण हरी जप करा. गोविंद विनवी अनुभूती न्यारी रामकृष्ण हरी जप करा. आणि या जपामुळं कान्होपात्र्याच्या मनातला कृष्णही असा डोलू लागला होता. आणि तिला यावेळेस असं वाटायला लागलं की एका गोष्टीचा तिरस्कार वाटायला लागला की वासनेने वखवकलेल्या समाजापासून तिला शुद्ध आणि निर्मळ आनंद मिळतो त्या जगात तिला जायचं होतं. वारकऱ्याबरोबर ती वारीला जायचं ठरवू लागली. तिनं आपली व्यथा वारकऱ्याला सांगितली. तेव्हा तो म्हणाला, देव फक्त भावाचा भुकेला आहे, तुला वारीला येण्याला कसलीच अडचण नाही. तिनं आईला विचारलं, वारीला वारकऱ्याबरोबर जाऊ का? आईने परवानगी दिली. तिला केवढा आनंद झाला. तेव्हा ती म्हणते, हरली भूक तहान निवाली, संतांची देखिली चरणाबुजे, कीर्तनाचे रंगी आनंदे नाचता, कान्होपात्रा चित्ता समाधान. ती भक्तीत रमू लागली. देवाचं गुणगान गाण्यात तिला आनंद वाटू लागला. संत नामदेवांना जसा देव भेटला तसा आपल्यालाही भेटेल. पंढरपूरला आली तेव्हा तर तिचं अंतःकरण आनंदानं भरलेलं. आता फक्त आणि फक्त भक्तीचं, देवाचं नामस्मरण हाच परमेश्वराला प्रसन्न करून घेण्याचा उत्तम मार्ग याचा अवलंब करून अभंगातून इतरांनाही ती सांगू लागली. घ्यारे घ्यारे मुखी नाम, अंतरी धरून या प्रेम, माझा आहे भोळा बाप, घेतो ताप हरोणी, आपुलिया नामासाठी द्यावे संकटी लवलाही. घ्यारे घ्यारे मुखी नाम, कान्होपात्रेचा माधव. तर नामस्मरणाचं महत्त्व तिच्या लक्षात आले. सारखी नामस्मरणात राहू लागली. पांडुरंगाच्या दर्शनासाठी ती आसुसलेली होती. पांडुरंगच आपला सर्वे सर्व आहे हे तिला कळून चुकलो. तेव्हा ती पांडुरंगाला विनवणी करते, जीवाची जीवलेगे माझे कृष्णाई कान्हाई, सावळे डोळसे करुणा येऊ दे काही, शरण कान्होपात्रा तुझला वेळोवेळी पाही, करुणा येऊ दे काही. देवा माझे अपराध पोटात घाल, पण मला दर्शन दे, माझ्या जन्माचं सार्थक कर. अशी विनवणी करताना ती म्हणते, आगा वैकुंठीच्या राया, आगा विठ्ठला सखया, आगा नारायणा, आगा वासुदेव नंदना, आगा पुंडलिका वरदा, आगा विष्णू तू गोविंदा, आगा रुक्माईच्या कांता, कान्होपात्रा राखी हाता. स्वतःबद्दलची हीन आणि पतित असण्याची भावना भक्तीने मनातून नाहीशी होत चालली. भेदाभेद विसरून.
भक्ती मार्गावर चालण्याचा मार्ग दाखवणाऱ्या ज्ञानदेवाच्या बद्दलचा आदर वाढला. आळंदीला जाऊन त्यांच्या समाधीचे दर्शन घेतले तेव्हा त्या म्हणतात, शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव परी, सोपान तो ब्रह्मा मूळ पाया मुक्ताबाई, धन्य धन्य निवृत्ती राया, धन्य ज्ञानदेव सोपान राया, धन्य कान्होपात्रा अजी झाली भाग्याची भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून या. कान्होपात्राची भक्ती तिच्या आईला दिसत होती. तिला वाटू लागलं आपलं आता वय झालंय, आता तू भजनात अभंगात वेळ वाया घालवू नकोस. कान्होपात्राची आई कान्होपात्र्याला सांगते, आता तू भजनात वेळ वाया घालवू नको. तेव्हा कान्होपात्रा त्याला फार छान उत्तर देते. ती म्हणते की आई, मला आत्मशांतीचा मार्ग सापडलाय, तोच मी धरणार आहे. असं म्हटल्यावर कान्होपात्राची आई समजायचे ते समजून गेली. कान्होपात्राच्या सौंदर्याची ख्याती तर आपल्या मनातील विविध विविध भावनांना आविष्कृत करताना येणारे शब्द सहज साधे असूनही त्या प्रत्येक शब्दामध्ये कान्होपात्रेच्या अंतःकरणातील भावना व्यक्त झालेली आहे. अतिशय भावगर्भ आणि बोलके आहेत तिचे शब्द. कान्होपात्रेच्या मनातील जातीविषयक भावना आणि त्यामुळे वाटणारे शल्य, वारकऱ्यामुळे मिळालेली भक्तीची प्रेरणा, देहभोगाविषयीची विरक्ती, परमेश्वरावरील श्रद्धा, ज्ञानेश्वरादी संतांचा लाभलेला भक्तीचा श्रीमंत वारसा आणि विठ्ठलाची सेवा घडल्याने झालेला आनंद असे विविध भावाचे सहजपूर्त रंग घेऊन त्याचे अभंग शब्दांकित होताना अभंग तिच्या मनातील उत्कट भावनांची आंदोलने असल्यामुळे निर्मळ भावकाव्याचे स्वरूप त्यांना लाभते. तिच्या सुंदर विचारसरणीत एवढेच तिला लाभलेले सौंदर्य तिला शाप वाटू लागलं. तिचं सौंदर्य, ती भयानक सुंदर होती, पण तिचं हे सौंदर्य तिला शाप वाटू लागलं. तिच्या सौंदर्याची ख्याती अगदी बिदरच्या बादशाच्या कानावर गेली. एक दिवस बिदरच्या बादशाने तिला पकडून आणण्यासाठी आपले सरदार पाठवले. त्यांना सांगितले, सहजासहजी आली तर ठीक, नाही तर तिला जबरदस्तीने घेऊन या असा आदेश आहे. कान्होपात्रेला पुढचं संकट दिसू लागलं. तिला तिच्या सौंदर्याचा राग आला. देवा, एवढं सौंदर्य दिलं नसतं तरी ही आपतच आली नसती. या सरदारांना सांगितलं की मी पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन करते आणि लगेच तुमच्याबरोबर येते. ती दर्शनाला गेली आणि पांडुरंगाला अळवू लागली.
देवा, तुझ्याशिवाय मला वाचवणारं कुणीच नाही. राजा लुटी जरी प्रजा जनांना, बंधू विकी जरी निज भगिनीला, अशा परिस्थितीत तक्रार करायचे तरी कोणाजवळ? माझ्यावरचं हे संकट अनिवार्य आहे, निवारण करणारा तूच. प्राणकंठाशी आणून ती पांडुरंगाला आळवू लागली. नको देवराया अंत पाहू आता, प्राण हा सर्वता फोटोप आहे. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरिले, मज लागी झाले देवा तैसे. तुझविन ठाव न दिसे त्रिभुवनी, द्यावे हे जननी विठाबाई. मोकली ना आस झाले मी उदास, घेही कान्होपात्रेस हृदयात. खरंच आश्चर्य घडलं. पांडुरंगाशी एकरूप झालेल्या कान्होपात्रेची प्राणज्योत विठ्ठलात सामावली. कुडीतला प्राण पांडुरंगाने स्वतःमध्ये सामावून घेतला. पांडुरंगाने मला सामावून घ्यावे, माझी भक्ती स्वीकारावी ही तिची इच्छा पूर्ण झाली. तिच्या विश्वासाला, श्रद्धेला सत्याचे परिमाण मिळाले. कुडीतून प्राण गेला. शेवटी तिचा मृतदेह बडवे मंडळींनी देवळाच्या दक्षिण दरवाजाजवळ पुरला. पुढे त्या ठिकाणी तरटीचा वृक्ष उगवला. आपल्या देहाची समिधाच तिने अर्पण केली आणि जगी ती धन्य झाली. धन्य धन्य ती कान्होपात्रा. खरंच सर्वांच्या नजरेतून दुर्लक्षित झालेली किंवा हिच्यावर कुणीच काही जास्त न लिहिलेलं, कुणीच काही जास्त न बोललेलं या कान्होपात्रेबद्दल आज मला तिचं स्मरण करता आलं आणि कान्होपात्रा याविषयी मला बोलता आलं, याबद्दल मला सुद्धा खरोखर धन्यता वाटली. रामकृष्ण हरी.
रोहिणी.
हा, ऋषाली ताई.
आत्मवंदन ऋताताई आणि अनघाताई, आज आपल्या Aradhana Dhyan Samuhaवर आपण आमंत्रित केलेले काळे सर यांच्यासारख्या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाचं लोकांना दर्शन झालं. त्यांनी जीवनातील संतांचं महत्व थोडक्यात छान समजावून सांगितलं. नवरात्राच्या 9 दिवसात लोकांना संतांच्या अमूल्य कार्याचे महत्व वेगवेगळ्या प्रकारे अनेक विभूतींनी विशद केले. आज आपल्या समूहावर आलेले श्रीयुत काळे सरांनी संत कान्होपात्राचे जीवनचरित्र थोडक्यात नजरेसमोर उभं केलं. नामस्मरणाचे महत्व लोकांना समजावून सांगितलं. संत कान्होपात्रा यांची ईश्वर भक्ती किती थोर होती याचं सुंदर वर्णन सरांनी केलं. सर, आज आपण आमच्या या ध्यान समूहात आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल मी आपली आभारी आहे. सगळ्यांच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर. हा कार्यक्रम इथेच थांबतोय. उद्या पुन्हा आपण भेटूया इथेच Aradhana Dhyan Samuhaवर.